नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधीकधी असे वाटते की स्वामी काही लोकांचे लगेच ऐकतात, त्यांच्या प्रार्थना, इच्छा सगळे पटकन पूर्ण होते आणि आपण मात्र वाट बघत राहतो, विचार करत राहतो की माझे का नाही. हा प्रश्न मनात सतत फिरत राहतो. आपणही तेवढे श्रद्धाळू आहोत, भक्ती करत आहोत, तरीही उत्तर का मिळत नाही? स्वामी माझेच का ऐकत नाहीत? हा प्रश्न अनेकदा डोळ्यामध्ये अश्रू घेऊन विचारला जातो. तेव्हा मनामध्ये खूप शंका येतात, मी काय कमी केले? मी देखील रोज प्रार्थना करतो, सगळ्यांचे होते आहे, माझेच का थांबलेले आहे? खरंच स्वामी काही लोकांचे लवकर ऐकतात का, की यामध्ये काही दुसरी गोष्ट आहे? हाच प्रश्न आज आपण स्वामींच्या दृष्टिकोनातून समजून घेणार आहोत. कारण स्वामींची वेळ, त्यांची योजना, त्यांची कृपा ही नेहमी आपल्या समजण्यापलीकडची असते, पण योग्य असते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येकाची वेळ वेगळी असते. स्वामी कोणत्याही भक्ताच्या मागणीकडे दुर्लक्ष करत नाहीत. ते प्रत्येकाचे ऐकतात, पण योग्य वेळेला. एखादे बीज पेरले की त्याचे लगेच झाड होत नाही, त्याला वेळ लागतो. काही बीज लगेच अंकुरतात, काहींना काळजीपूर्वक पाणी, ऊन आणि संयम लागतो. प्रत्येक भक्ताची वेळ वेगळी असते, कारण गरजही वेगळी असते. कोणाचे उत्तर लगेच येते कारण त्याची तयारी पूर्ण असते. कोणाला थोडा वेळ लागतो कारण स्वामी त्याला अधिक मोठ्या कृपेची दिशा देत असतात. जेवढे मोठे उत्तर असेल तेवढा काळ थांबावे लागते. काही वेळा स्वामी आधी भक्ताचे मन बदलतात, मगच परिस्थिती बदलतात. त्यांनी उत्तर दिले नाही असे वाटते, पण खऱ्या अर्थाने ते योग्य वेळेची तयारी चालू ठेवत असतात. त्यामुळे विश्वास ठेवावा की आपलाही क्षण लवकरच नक्की येणार आहे. स्वामी आपले नक्कीच ऐकतात, पण ते योग्य वेळ पाहून कृपा करतात, कारण कधीकधी त्यांचे थांबणे हेच मोठे उत्तर असते. स्वामी कधीही थेट कृपा करत नाहीत, आधी भक्ताची तयारी करून घेतात. भक्ताचे मन शुद्ध व्हावे, अपेक्षांपेक्षा समर्पण वाढावे यासाठी ते वेळ घेतात. परीक्षा घेऊन ते सहनशक्ती वाढवतात, कारण मोठी कृपा पचवायला मोठे मन लागते. जेव्हा भक्त गोंधळतो तेव्हा स्वामी त्याला शांत राहायचे शिक्षण देतात. त्यांनी काही काळ मौन बाळगले तरीही त्यामागे भक्ताचे अंतर्मन जागे करणे असते. स्वामींना फक्त मागणारा नाही तर समजून घेणारा भक्त हवा असतो. म्हणूनच तयारीचा काळ म्हणजे स्वामींच्या कृपेची सुरुवात असते. स्वामी आपले मोठे यश, आपले समाधान किंवा आपल्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी आधी आपल्याला तयार करत असतात. स्वामींचा उशीर म्हणजे आपली तयारी पूर्ण होईपर्यंतचा काळ असतो. स्वामींकडे केलेली प्रार्थना कधीच नाकारली जात नाही, पण ती वेगळ्या पद्धतीने पूर्ण केली जाते. आपण जे मागतो ते वरवरचे असते, पण स्वामींना आपली महत्त्वाची गरज माहिती असते. आपण विचार करतो छोट्या गोष्टींचा आणि स्वामी देतात ते जीवनाला दिशा देणारी संधी. त्यांनी दिलेली प्रतीक्षा ही त्यांच्या योजनेचा भाग असते.
त्यामुळे असे समजू नये की स्वामी आपल्याकडे दुर्लक्ष करत आहेत. कधीकधी वाटते की आपली प्रार्थना ऐकली जात नाही, पण प्रत्यक्षात ती स्वामींपर्यंत पोहोचलेली असतेच. त्यांच्या कृपेचा मार्ग स्थिर असतो, पण खोल आणि प्रभावी असतो. म्हणूनच आपली प्रार्थना जरी लहान असली तरी स्वामींचे उत्तर नेहमी मोठे आणि योग्यच असते. कधीकधी आपण जे मागतो ते खूप लहान असू शकते आणि स्वामी काहीतरी अधिक खोल आणि अधिक शाश्वत देऊ इच्छितात. आपण म्हणतो की स्वामी मला चांगली नोकरी द्या, पण स्वामींचे नियोजन असे असते की ते आपल्याला स्थैर्य, आत्मविश्वास आणि योग्य संधी देतात. तोपर्यंत फक्त आपल्याला थांबायला लावतात. आपली प्रार्थना कायम स्वामींपर्यंत पोहोचते, पण स्वामींची कृपा वेळोवेळी मोठी योजना घेऊन येत असते. त्याचे झाले, माझे नाही, अशी तुलनाच आपल्या भक्तीला अशुद्ध करते. स्वामींनी दुसऱ्याची प्रार्थना ऐकली, माझी ऐकली नाही, हा विचार आपल्या भक्तीचे नाते कमजोर करू शकतो. स्वामी प्रत्येक भक्तावर लक्ष ठेवतात, पण जर आपण तुलना करत राहिलो तर आपल्या प्रार्थनेचा शुद्ध भाव हरवतो. कधीकधी आपण खूप निराश होतो, कारण दुसऱ्याचे होते पण आपले नाही. पण स्वामी प्रत्येकाचे वेळेवर ऐकतात, फक्त त्यांचा वेगळा क्रम असतो. ज्याचे आज झाले त्याने काल बरेच सहन केले असेल. आपलीही वेळ येते, पण तिचा मूळ अर्थ समजण्यासाठी थोडा वेळ लागतो. दुसऱ्याचे सगळे पटपट होते आहे आणि आपले काहीच घडत नाही असे वाटणे अगदी नैसर्गिक आहे, पण हे तुलना करणारे मनच आपली शांती हिरावून घेते. स्वामी प्रत्येकाची प्रार्थना ऐकतात, पण वेळ आणि मार्ग वेगवेगळा असतो. दुसऱ्याचे उत्तर लवकर आले म्हणजे आपल्यावर दुर्लक्ष झाले असे नाही. कधीकधी आपले उत्तर इतके खास असते की त्यासाठी थोडा वेळ लागतो. स्वामी फक्त मागणीनुसार देत नाहीत, तर ते भक्ताच्या भविष्याची आखणी करत असतात. आपली वेळ येतेच, पण ती स्वामींच्या वेळेने आणि योजनेने येते. स्वामींकडे प्रार्थना केल्यानंतर उत्तर आपल्या अपेक्षेप्रमाणेच येईल असे नाही. एखादी नकारात्मक गोष्ट टाळली गेली किंवा एखादा अपघात टळला, एखादा गैरसमज मिटला, हे सुद्धा स्वामींच्या कृपेचे उत्तरच असते. आपण वाट पाहतो एखाद्या ठराविक गोष्टीची आणि स्वामी देतात त्याहून मोठे संरक्षण. कधी एखादी अडचणच टाळली जाते आणि तेच कृपेचे खऱ्या अर्थाने उत्तर असते. आपण ज्याला उशीर समजतो तो स्वामींसाठी अचूक वेळ असतो. त्यांच्या उत्तरामध्ये शब्द नसतात, पण अनुभव असतो. ते कधी संकटे थांबवतात, कधी मन शांत करतात. उत्तर वेगळे असले तरी स्वामींचा हेतू नेहमी आपले कल्याणच असते. स्वामी जेव्हा एखादे उत्तर द्यायला वेळ घेतात तेव्हा ते काही साधे कारण नसते. कधीकधी त्यांच्या योजनेमध्ये आपले पूर्ण भविष्य जोडलेले असते. आपण वाट पाहतो एका क्षणाची आणि ते तयार करत असतात एक नवीन दिशा. स्वामींचा उशीर म्हणजे दुर्लक्ष नाही, तर अधिक योग्य आणि सुंदर उत्तराची तयारी असते. म्हणूनच त्यांच्या उशिरामध्येही त्यांचे उत्तर लपलेले असते हे विसरू नये. बऱ्याच वेळेला आपल्याला असे वाटते की स्वामी माझीच प्रार्थना पूर्ण करत नाहीत, पण इतरांना मात्र लवकर देतात. इथे एक गोष्ट लक्षात ठेवावी की काही लोकांचे मन आधीच पूर्णपणे शरणागत झालेले असते. त्यांना स्वामींकडे मागण्याआधीच समर्पण आणि स्वीकार माहिती असतो.
जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये अहंकार, तुलना किंवा शंका नसते तेव्हा स्वामींच्या कृपेला अडथळा राहत नाही. एखाद्या व्यक्तीचा कर्मसंचय शुद्ध असल्यामुळे त्याच्यापर्यंत स्वामींची कृपा लवकर पोहोचते. प्रत्येक व्यक्तीचा मार्ग वेगळा असतो आणि धैर्याची परीक्षा वेगळी असते. स्वामी कोणत्याही भक्तांमध्ये कमी जास्तपणा करत नाहीत. स्वामी कोणालाही वेळेआधी काही देत नाहीत. आपले उत्तर उशिराने येते आहे याचा अर्थ की त्यामध्ये दीर्घकालीन कल्याण लपलेले आहे. दुसऱ्याचे झाले म्हणजे त्यांची परीक्षा संपली, आपली कदाचित सुरू आहे आणि शेवटी परिणाम आपल्याला चकित करेल. दुसऱ्या व्यक्तीची प्रार्थना पूर्ण झाली पण आपली नाही तरीही स्वामींवर अतूट विश्वास ठेवा. तक्रारीपेक्षा श्रद्धेला जागा द्या, कारण विश्वास म्हणजेच आपले बळ आहे. रोज स्वामींशी संवाद साधा, स्वामींचे सतत नामस्मरण करत राहा, सेवेमध्ये सातत्य ठेवा. स्वामींचे उत्तर कधीच रिकामे नसते, पण पूर्ण तयारीनंतरच ते दिले जाते. म्हणूनच वाट बघताना स्वतःला घडवा, कारण स्वामींची वेळ आली की सर्व काही बदलून जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी काही लोकांचे लवकर ऐकतात आणि आपली प्रार्थना पूर्ण होण्यास वेळ लागतो, यामागचे स्वामींचे नियोजन काय असे याची माहिती घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.